नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सातत्यानं प्रसारमाध्यमातून जिल्हा वाहतूक प्रशासन वेळोवेळी पार्किंगच्या बाबतीत नागरिकांना आवाहन करत असते. त्यानुसार सामान्य नागरिक यांनी बेकायदेशीर पार्किंग केल्यावर त्यांच्यावर कारवाईचा बडगा लगेचच उभारला जातो. सामान्य नागरिकाला दंड भरण्यासाठी कोर्टात हेलपाटे घालावे लागतात. सांगली शहरामध्ये पंचमुखी मारुती रस्त्यावर अनेकांना अशा बेकायदेशीर पार्किंगला नागरिकांना सामोरं जावं लागलंय. असाच प्रकार आज रोजी प्रशासकीय अधिकाऱ्यांची गाडी बेकायदेशीर पार्किंगमध्ये उभी केली असता नागरिकांना नाहक त्रास सोसावा लागला. प्रशासनाचे अधिकारी जर नियम धाब्यावर बसून बेकायदेशीर पार्किंग करत असतील तर यांना जाब कोण विचारणार हा मोठा प्रश्न उभा आहे. जिल्हा वाहतूक प्रशासनाने या संदर्भात सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी आणि कारवाई केलेले पत्रक प्रसारमाध्यमांसमोर प्रसिद्ध करावे आणि कारवाई करत असताना कोणालाही पाठीशी घालू नये, हे प्रकरण निपक्षपातीपणाने हाताळावे अशी मागणी वाहतूक प्रशासनास नागरिकांनी केलेली आहे. लोकसंदेश जिल्हा प्रतिनिधी अभिजित शिंदे.